मनुस्मृती पुस्तकावर बंदी असताना नवीन अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या श्लोकाचा समावेश करण्यात येऊ नये ही मागणी करीत सर्व पक्षीय वतीने जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन देण्यात आले. काँग्रेस नेते किशोर बोरकर यांच्या नेतृत्वात अनेक पक्ष आणि संघटना वतीने यावेळी घोषणा सुद्धा देण्यात आल्या.
राज्य मंडळाच्या शाळेत भाषा विषयात मनाचे श्लोक आणि भगवद्गीतेचा 12वा अध्याय पाठ समावेश अशी सूचना राज्य शैक्षणिक संशोधन व परिषदेने सूचना केल्याबाबतची माहिती काही वृत्तपत्रात प्रकाशित केल्याने या आदेशाचे काँग्रेससह राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, रिपाई, खोरीपा गट, युवक काँग्रेस आदी पक्ष पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त केलाय.
मध्ये काँग्रेस पक्ष, संयुक्त रिपब्लिकन आघाडी आणि इतर सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने राज्य शिक्षण मंडळामध्ये सर्व अभ्यासक्रम पहिली ते 12वीपर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये भागवद्गीता आणि मनुस्मृतीचे काही श्लोक त्याचा समावेश करण्यात येणार असल्याची मोठी बातमी काल परवा आलेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत की ते आमचं निवेदन, आमच्या भावना शासनाला कळवाव्यात. या मनुस्मृतीने देशाचं किती नुकसान केलं आहे ह्या देशातल्या सुज्ञ नागरिकांना ते माहीत आहे. एकीकडे मोदी म्हणतात की आम्ही संविधान बदलणार नाही, परंतु संविधान न बदलवता अशा प्रकारे ते संपुष्टात आणण्याचा तो एक भागच आहे. संविधान बदलूच शकत नाही, कोणीही बदलवणार नाही. कोणताही पक्ष त्याला 500 जरी जागा मिळाल्या, अधिकार जरी असला देशाच्या पार्लमेंटमध्ये बहुमताच्या आधारावर संविधानामध्ये दुरुस्त्या मोठ्या प्रमाणात करता येतात, झालेल्या आहेत. परंतु या देशाची सामाजिक जी स्थिती आहे ती एवढी मजबूत आणि प्रबळ आहे. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांना मानणारा वर्ग हा संघर्ष करण्यामध्ये समोर असतो आणि म्हणून या मनुवाद्यांची हिंमत ती होणारच नाही. आणि जर मग ते करायचं असलं तर ते अशा छुप्या मार्गाने ते असं करतात. बघा, मनुस्मृतीचं एक उदाहरण देतो. खरं जर या शासनामध्ये हिंमत असेल तर त्यांनी संपूर्ण मनुस्मृती एकदा का या अभ्यासक्रमात समाविष्ट का करावी, जेणेकरून या देशातल्या नवीन तरुण पिढीला मनुस्मृती किती काळाकुट्ट तिचा इतिहास आहे, मानवतेला, स्त्रियांना किती प्रकारची नीच वागणूक देणाऱ्या त्या मनुस्मृतीमध्ये नमूद केलेलं आहे. हे बघा, अध्याय क्रमांक 4मध्ये श्लोक 148 आणि अध्याय क्रमांक 5मध्ये 148 ते 163 आणि अध्याय क्रमांक 9मध्ये 8 ते 53 ह्या कलमा वाचावं, माझी अशी विनंती, आव्हान आहे सर्वांना. त्याच्यामध्ये महिलांबद्दल एवढ्या नीच प्रकारचा उल्लेख केला आहे. आम्ही त्याचा अभ्यास केला आणि अभ्यास केला म्हणूनच आम्ही हा विषय हाती घेतला. कलमा असं मी इथे सांगायला तयार आहे, पण त्यांची भाषा ती एवढ्या खालच्या दर्जाची आहे की ते आम्ही या ठिकाणी का सांगत नाही, त्याचं कारण की आम्हाला शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचं, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचे संस्कार पाडणारे आम्ही असल्यामुळे ती भाषा या ठिकाणी आम्ही नमूद करू शकत नाही. माझं या प्रसंगी सर्वांना आव्हान आहे, मग तो कोणताही पक्ष का असो ना, ज्यांना ज्यांना शाहू फुले आंबेडकर विचार मान्य असेल त्यांनी येणाऱ्या होऊ घातलेल्या अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होऊ नये यासाठी सर्वांनी संघर्ष केला पाहिजे. धन्यवाद.
एकीकडे मनुस्मृती या पुस्तकावर बंदी घातली असताना शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती श्लोकाचा समावेश असा कसा, असा प्रश्न दिलेल्या निवेदनात केला आहे. काँग्रेस सरचिटणीस किशोर बोरकर यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कटियार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मनुस्मृती विरोधात घोषणा सुद्धा देण्यात आल्या. निवेदन दिल्यानंतर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया स्पष्ट केल्या.
मी प्राचार्य गोपीचंद मेश्राम, मी रिपब्लिकन पक्ष खोरीपा राष्ट्रीय उपाध्यक्ष. आज या ठिकाणी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन आघाडी, इतर सामाजिक संघटना आणि इतर सर्व पक्ष मिळून आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. या 2 दिवसाच्या अगोदर मतदार पेपरला जी बातमी आलेली आहे की मनुस्मृतीच्या काही भाग या शालेय अभ्यासक्रमात राबविल्या जाणार आहे अशा प्रकारची बातमी आहे. त्या कारणामुळे आम्ही सर्व या आघाडीच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतो की आजच्या या आधुनिक युगात मनूचं जे वर्चस्व आहे हे नाकारलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती ही केव्हाच जाळलेली आहे आणि ती मनुस्मृती जाळल्यानंतर का जाळली याचंही महत्त्वाचं कारण आहे की या देशामध्ये मनूमुळे ज्या काही परिस्थिती निर्माण होती, स्त्रियावर जे अन्याय होत होते, या इतर काही ज्या महत्त्वाच्या बाबी होत्या, चातुर्वर्ण व्यवस्था या ठिकाणी राबविल्या जात होती, त्या कारणामुळे मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली आणि ही मनुस्मृती पुन्हा या केंद्र सरकारच्या माध्यमातून, या RSSच्या माध्यमातून म्हणा किंवा BJPच्या माध्यमातून या देशामध्ये पुन्हा प्रस्थापित करण्यात येणार आहे. ही गोष्ट अशोभनीय आहे आणि आम्ही कधी होऊ देणार नाही. त्याकरता आम्ही या ठिकाणी सर्व निवेदन देण्याकरता उपस्थित झाले.
जे काही आज निवेदन द्यायला विविध स्तरातून जे आलेले आहेत काँग्रेसचे पदाधिकारी आणि इतरही संघटनांचे पदाधिकारी, मनुस्मृतीचा आणि त्या मनूचा आणि त्या कायद्याचा आम्ही इथे तीव्र शब्दामध्ये निषेध करायला आलेलो आहोत. मनुस्मृतीमुळे या देशाचं फार मोठं नुकसान केलेलं आहे. म्हणूनच पुस्तकावर प्रेम करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती प्रथमचा जाहीरपणे या सदनामध्ये, संसदेमध्ये जाळलेली होती, सर्वांना विदित आहेच. आणि मनुस्मृतीमुळेच या देशाला अनेक वेळा आक्रमकांनी घेरलेलं होतं आणि हा देश पारतंत्र्यात गेलेला होता. आता जर मनुस्मृती जर या BJP RSSच्या या षडयंत्रामध्ये लागू झाली, हा देश पेटल्याशिवाय राहणार नाही.
maharashtra शासनाने शालेय अभ्यासक्रमामध्ये या सत्रापासून मनुस्मृतीचा समावेश करण्याचा जो प्रयत्न सुरू केलेला आहे, त्या प्रयत्नाचा सर्वप्रथम भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा लाभलेल्या देशामध्ये संपूर्णपणे जर या देशाची प्रगती व्हायची असेल तर भारतीय संविधानाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे त्या मनुस्मृतीचं दहन करून या देशाला विकासाकडे नेणारं भारतीय संविधान या देशाला समर्पित केलं. म्हणून विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचा हे टाकण्यापेक्षा, अभ्यासक्रम टाकण्यापेक्षा या देशात शासनाने भारतीय संविधानाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करावा अशी मागणी या निमित्तानं मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला करतो.
यावेळी भीमशक्ती संघटनेचे पंकज मेश्राम, रिपाई खोरीपाचे प्राध्यापक गोपीचंद मेश्राम, काँग्रेस शहर उपाध्यक्ष भैयासाहेब निचळ, राम चव्हाण, माजी नगरसेवक मुन्ना राठोड, युवा काँग्रेसचे समीर जवंजाळ, ओमप्रकाश जोड, करीमा बाजीसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.